सोलापूर शहर उत्तर वीरशैव लिंगायत समाजातील महिला भगिनींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम नुकताच मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम रेवण सिद्धेश्वर मंगल कार्यालय, चाटलाव चौक, भवानीपेठ येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्रणिती शिंदे, कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा ई ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष उदय चाकोते, कांचन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुदीप चाकोते, माजी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले, सिद्धाराम चाकोते, इंदुमती अलगौंडा पाटील, अलका राठोड, सरोजा चाकोते, किरण चाकोते, महानंदा बंडी, भारती इप्पलपल्ली, प्रभावती सोलापुरे, वाणी चाकोते, प्रभावती सोलापुरे, केदार उंबरजे, राहुल वर्धा, चंद्रकांत टिके, अशोक कलशेट्टी, शिवा ढोकळे, मल्लीनाथ सोलापुरे, बापू शिंदे, श्रीकांत दासरी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या तैलचित्रास पुष्पमाला अर्पण करीत अभिवादन करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. काँग्रेसचे ई ब्लॉक अध्यक्ष तथा प्रमुख आयोजक उदय चाकोते यांनी आपल्या प्रास्ताविकात कार्यक्रमाला मुख्य उद्देश स्पष्ट केला.
कारण काय, आज जर ताई आले तर आपले सगळ्यांचे दिवस चांगले नाहीत, नाही तर परत 5 वर्ष आपलं तेच. हे तर आपलं बाहेरचा माणूस आहे, ह्याला सोलापूरचा गल्ली बोल नाही, गल्ली माहीत नाही, बोल माहीत नाही, जोडबाई पेठ कुठं आहे, चाटा चौक कुठं आहे, गोगरेस्ती कुठं आहे, काहीच माहीत नाही ना. हे तुम्हाला दिसणार पुढच्या 5 वर्षानंतर. मग तुम्ही समस्या, काही समस्या त्यांनी सॉल्व्ह करतात, खासदार करतात, त्यांच्यापाशी खूप खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात निधी येत आहे. अशा निधीचा वापर त्यांनी आज त्यांनी कुठेही केला नाही. यासाठी आपण सगळ्यांना जागृत व्हायचं आहे. ह्या जागृतीमुळं आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपण ताईंच्या मागं राहून ताईंसाठी ताई जे कामगार म्हणा, बिडी कामगार म्हणा, हातमाग कामगार म्हणा, त्याचप्रमाणे जे जे आपले श्रावणबाळ योजना म्हणा, राजीव गांधी योजना म्हणा, हे जे योजना आहेत ना, हे ताईच्या माध्यमातून राबवतात आणि सगळ्या योजना बंद केल्या. आपल्या कोणाला पेन्शन मिळत नाही, योजनाचे कुठले फायदे मिळत नाही. तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये बघा, तुमच्या घरात कोणाचा ऍक्सिडेंट झाला, काय झाला, त्या लोकांना समजा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं आणि समजा एका निधीची गरज आहे, सरकारी निधी गरज आहे, तुम्हाला इथं कोण पण देऊ शकत नाही, पण त्या तिथं ताई असल्यामुळे काय लोकांना ती निधी आपण मिळते, आपण भांडण करून घेता येईल. आम्ही सगळे आहेत, आम्ही सगळे आहेत, आम्ही सगळे लोक इथं आहेत, बसलेले आहेत सगळे नेते मंडळी.
कार्यक्रमादरम्यान प्रमुख अतिथींचा यथोचित सन्मान करण्यात आला. आपल्या भाषणात प्राध्यापक अशोक निंबर्गी यांनी भाजपावर सडकून टीका केली.
एकही दिवस असं वाटलं नाही. 2 वर्ष मणिपूर जळत आहे. मणिपूरमध्ये माझ्या बहिणीची इज्जत लुटली जाते, रस्त्यावरनं नग्न धिंड काढली जाते, पण त्या बहिणीचं अश्रू पुसण्यासाठी एक दिवस एक तासभराचा वेळ काढावा असं पंतप्रधानांना वाटलं नाही. समुद्राच्या तळामध्ये जाऊन पूजा अर्चा करून धार्मिकतेचं सोंग करणारा सोगाड्या पंतप्रधान म्हणून संपूर्ण जगामध्ये आता नाव लौकिक झालेलं आहे. त्याच्या आधी देखील 9 वर्ष सत्ता होतीच ना, त्यावेळेला का बांधलेलं आहे? सर्वप्रथम रामलल्लाच्या दर्शनाला मंदिर खुला कोणी केलं असेल तर स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधींनी मंदिराचे दरवाजे उघडले. काय काय दुष्ट चक्र या महानगरपालिकेच्या माध्यमातून इथल्या भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी आपल्या वाटेला आणून ठेवलेला आहे. या सगळ्यांचा हिशोब करण्याची वेळ हीच आहे. कसा कसा जगतोय? मेल्यानंतर स्मशानभूमीमध्ये गेलं तर स्मशानभूमीची अवस्था काय? म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्याला एका दुष्टचक्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या या 10 वर्षाच्या राजवटीमध्ये आपल्याला एक दुष्टचक्राच्या खाईमध्ये लोटण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण 5 वर्षासाठी 500 रुपयामध्ये आपलं मत विकायचं. मत म्हणजे आपली लेख आहे. लेखीचं चोरी करताना किती विचार करतो, जावई चांगला आहे का नाही, व्यसनी तर नाही ना, काय लबाडपणा करणार नाही ना. मत म्हणजे आपली पवित्र लेख आहे. तर जबाब आपल्याला घ्यायचा आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक मुद्दे आहेत ज्यांनी आपलं जीवन बकाल केलं, आपलं शहर बकाल केलं, आपलं राज्य बकाल केलं, आपला देश अस्थिरतेच्या खाईमध्ये लोटलं. अशी माणसं पुन्हा नवनवीन भूलतापा घेऊन आपल्या समोर येण्याचा प्रयत्न करतात.
महिला भगिनींमध्ये नवा उत्साह व प्रेरणा मिळाल्याचं दिसून आलं. शासनाच्या विविध विकास योजना राबवून महिलांचा सर्वांगीण विकास साधणं हेच आपलं मुख्य ध्येय आहे, असं प्रतिपादन आमदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या भाषणातून केलं.
आम्ही आमदार खासदार आमच्या घरी आहोत. इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे, ही मानसिकता माझी आहे आणि ही शिकवण माझी आहे. आणि मी राजकारणात सत्तेसाठी आली नाही आहे किंवा टक्केवारीसाठी पण आली नाही, म्हणून माझा त्रास तुम्हाला बिलकुल होणार नाही. मी निरागसपणे काम करते, मी प्रामाणिकपणे काम करते आणि मी 100% शहर उत्तरचे विषय असतील, महिलांचे विषय असतील, मी विधानसभेत पण मांडले अनेकदा. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही व्हॉट्सअप बघितलं असेल तर पाण्याचे विषय, महिलांचे विषय, रोजगारचे विषय मी विधानसभेत मांडले. आणि 100% तुमचं पण मी जसं मी म्हणाले, मी आतुरतेने वाट पाहते. आजच्या मेळाव्याच्या मागचा हेतू तोच होता की मला तुम्हाला सांगायचं होतं की मी काय करते, मी काम करते. मी 15 वर्ष निवडून तीन टर्म निवडून आली फक्त कामावर. मी राजकारणात किंवा मतं मागताना धर्म, जात, पात ह्या गोष्टी आणत नाही, कारण का त्या गोष्टी आणलं तर काम होणार नाही. म्हणून काम महत्त्वाचं असतं, नाहीतर आपलाच नुकसान होतो. तुम्ही बघा, सोलापूर शहर आज चिमणी पाडली, चिमणी पाडायची काय गरज होती सिद्धेश्वर कारखान्याची? चिमणी पाडली पण अजूनही विमानसेवा सुरू झाली नाही. आणि मी त्यावेळेस चॅलेंज दिलेला की 6 महिने हे करू शकत नाही, हे बीजेपीचे लोक करू शकले नाही विमानसेवा सुरू. पण ती चिमणी उगाचच काडादी साहेबांची चिमणी पाडायची काय गरज होती मला माहित नाही. बोरामणी एअरपोर्ट सुरू होणार होतं, ते पण झालं नाही. आपल्या सोलापुरात एक उद्योग पण आला नाहीये, मोठा उद्योग मागच्या 10 वर्षात IT park पण आला नाही. खरं तर तुम्हाला 15 लाख मिळणार होते, ते तर मिळालेच नाही. झाली. आज तुम्ही बघता की मागच्या वेळेस ज्यांना तुम्ही मतदान केलं बीजेपीला, की बीजेपीने महिलांसाठी काहीच केलं नाही तसं बघितलं तर. उलट 300 रुपयाचं सिलेंडरची टाकी 1200 झाली. महागाईने उच्चांक गाठला. आपण आपले जमवलेले पैसे, पावडरच्या डब्यात ठेवलेले पैसे पण आपल्याला बँकेमध्ये टाकायला लागले. भाऊबीजेची ओवाळणी असेल, वाण असेल, ते सगळे पैसे आपल्याला बँकेत नोटबंदीमुळे टाकायला लागले. त्याच्यानंतर रेशन दुकानात धान्य मिळायचं बंद झालं, रॉकेल मिळायचं बंद झालं बीजेपी आल्यापासून. आणि आधी आपण केसरी कार्डवर शिक्के मारायचो, ते शिक्के पण मारणं बंद झालं. रिक्वेस्ट केलेली की मला तुम्हाला सगळ्यांना भेटायचं आहे आणि त्यांनी आज माझा वेळ घेऊन हा कार्यक्रम घेतला, पण मलाच यायला उशीर झाला कारण का मी पंढरपूर मोहोळ आणि त्या साईडला होते. तरी तुम्ही सगळे खूप उशीर झाला तरी थांबला, त्याबद्दल मनापासून आभार मानते. दादा, तुम्हाला दोघांना इथे
महिला भगिनींनी व पदाधिकाऱ्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचं आगमन होताच मोठी घोषणाबाजी करत त्यांचं स्वागत केलं. हळदी कुंकवाचा उपक्रम चांगला असून त्याद्वारे महिला भगिनींचं संघटन साधलं जातं, यातूनच समाजाला नवी दिशा व प्रेरणा मिळते, असा आशावाद काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून व्यक्त केला.
आणि सर, तुम्ही सगळीकडे जाऊन हे अशा पद्धतीने तुम्ही बोललात ना, तर मला असं वाटतं लोकांच्या डोक्यात प्रकाश पडेल, हे मी आपल्याला सांगतो. कामगारांचे प्रश्न तर एवढे आहेत. बिडी कामगार महिला मध्यंतरी तर बिडी कामगारांच्या बंद करा म्हणून आपल्या सरकारनी, केंद्र सरकारनी बिडी कामगार बंद होऊ दे म्हणून त्या बंद करायला निघाले. पण त्या सगळ्यांच्या प्रसंगाला प्रणितीताई धावून गेली. तिने एक निवेदन स्वतः दिल्लीला गेली आणि सांगितलं, तिने ते निवेदन दिलं आणि सांगितलं की माझ्या बिडी कामगारांच्या महिला याच्यावरच जगतात, तर बिडी कामगारांचं तुम्ही बंद करू नका. त्याप्रमाणे तो सगळा तंबाखू, जो तंबाखू टोबॅको लागतो तो संपूर्ण दक्षिण बंद येतो, तो यायचा बंद झाला नाही. प्रणितीने ज्या काही 3 वर्ष तीनदा ती आमदार म्हणून होती, तिला निवडून दिलं होतं मध्यमध्ये आमदार असताना ते काही तिने त्या मध्यामध्ये ज्या काही सोयी केलेल्या आहेत, जे काही पाठपुरावे घेतलेले आहेत, आपण बघितलं असेंब्लीमध्ये पण ती जोरात ठासून आपल्या सोलापूरचे प्रश्न मांडते. मी तर म्हणते प्रणिती, तू तुझ्या वडिलांपेक्षा पण जास्त वरचढ निघाले. बाप से बेटा सवाई आहे ना, तशी प्रणिती आहे. प्रणिती ही अशी मुलगी आहे की ती सगळ्या समाजात फिरलेली मुलगी आहे. तिला सगळ्या समाज बांधवाचे दुःख काय आहे ते माहिती आहे. गोरगरिबांची दुःख काय आहे, झोपडपट्टीमधल्यांची दुःख काय आहे, शेतकऱ्यांची दुःख काय आहे. आज तर आपल्या इथे आपल्या देशात मोठा प्रश्न हा शेतकऱ्यांचा आहे. त्या शेतकऱ्यांकडे ह्या लोकांनी डुकूनही बघितलं नाही आहे ह्या सरकारने.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास महिला भगिनींनी तुफान गर्दी करून आमदार प्रणिती शिंदे यांच्याप्रती आपलं प्रेम व आदराची भावना व्यक्त केली.